तिथे जो संघ नसेल तो सांगा.
नमस्कार, मी amit monde आणि आज आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलोय राजीव गांधी स्टेडियमला. आपण पाहू शकता राजीव गांधी स्टेडियमला तालुकास्तरीय स्पर्धा आहेत, त्या इथं आपण आलेलो आहोत आणि आपण पाहणार आहोत तालुकास्तरीय स्पर्धा.
लंगडी लहान गट मुलगी मुली राजापूर मैदानावरती जायचं आहे ताबडतोब.
कुठे शाळा?
मीठ गव्हाणे बीट अर्धा तास आपली वाट पाहतो आहे.
हा? फील्ड नंबर 1.
कृपया असं करू नका.
कुठल्या खेळामध्ये आला तुम्ही? खेळ खेळ कुठला आहे? कबड्डी, खो खो?
मीठ गव्हाणे कबड्डी मुली संघ मैदानावर
खो खो मोठा गट, लहान गट. तुम्ही लहान गट. ओके, सही तो. आणि आपण पाहू शकता इकडे पण स्पर्धा चालू आहेत. या साईडला आपण आलेलो आहोत.
क्रिकेटचे सामने सुरू झालेत का बाबांनो? क्रिकेटचे सामने सुरू झाले नसतील तर बाकीच्यांनी तिकडे कुठं काय करू नका.
आणि इकडे कबड्डी चालू आहे, आपण ते पाहणार आहोत.
पंच नियोजन केल्याप्रमाणे सामने सुरू होऊ दे. ज्या खेळाडूला संघ नसेल त्याला सांगा. फार फार तर 5 मिनिटं त्याची वाट बघूया.
अजून सामना चालू व्हायला अजून वेळ आहे मित्रांनो.
नागरेकर आणि संजयजी बारसकर यांचं आगमन झालेलं आहे. मी राजापूर हिवाळी क्रीडा महोत्सव पंचायत समिती राजापूर यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या माऊली.
ए दादा, कुठून आला तुम्ही? कुठं आला? कुठली शाळा? शाळा कुठली? कुठल्या खेळायला आलात? कुठला गेम खेळायला आला तुम्ही? खो खो, लंगडी, कबड्डी?
कबड्डी.
हा, क्रिकेटचा कॅप्टन आहेस तू?
कबड्डी.
नाव सांग तुझं, नाव सांग.
शशांक संतोष दिवाले.
हा?
शशांक संतोष दिवाले.
हा. कोण बॅट्समन, बॉलर कोण आहेस तू? बॉलर, बॅट्समन नाही.
आदरणीय
दोन्ही पण करतो. फिल्डिंग.
आदरणीय रविभाई आमचे मित्र यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ
सगळे तुम्ही क्रिकेटसाठी सगळे आलात.
स्वागत करावं.
तुझं नाव सांग.
आदरणीय विलासजी जाधव सर यांना विनंती करतो, संदीपजी बारसकर सर यांचं आपण स्वागत
तुझं काय?
तनिष हरिश्चंद्र सुर्वे.
करावं.
ए टोपीवाले, तुझं काय? तुझं काय रे? कॅप्टन कोण? कॅप्टन कोण तुमच्यात? तू कॅप्टनच? अरे इकडे इथे कोण
बाबा फोटो घे.
उप कॅप्टन कोण तुमच्यात?
खरोखरच आम्हा सर्व शिक्षकांना जे प्रेरणास्थान आणि मार्गदर्शन करणारे आमचे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं आम्ही राजापूर तालुका पंचायत वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हो त्या बॉलर कोणत्या मॅच आहे तुमची? हा लावतो जेव्हा जिंकणार तुम्ही? जिंकणार ना? हा जिंकणार ना? ओके ठीक आहे. तो तुमच्या जा तो
आदरणीय खांडेकर सर यांना विनंती करतो, बारसकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
हा बघ,
पाचल पूर्व विभागातील आमचे व्यक्तिमत्व, उत्कृष्ट कबड्डी खेळाडू आदरणीय बारसकर सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
amit monde555 टाकलं की येणार संध्याकाळी दिसल. हा काय?
झाले सर या
आणि कबड्डीचे नियम समजून सांगताना पंच दोन्ही संघांना. तू कसं बाबू?
मीठ
हा कोतापूर कबड्डीसाठी आलं. खो खो तू रे?
गव्हाणे मुली कबड्डी संघ
अरे आईस्क्रीम खाली पडल, आईस्क्रीम खा. खो खोला.
मीठ गव्हाणे
तू रे क्रिकेट कॅप्टन तू? मग बॅट्समन. बॅट म्हणजे बॅट्समन आहे हो. चाल ठीक आहे. नाव तुझा मग?
कुणाल.
हा सगळं नाव सांग.
कुणाल. कुणाल अमोल नाचणेकर.
हा का का कुल्फी कुल्फी का खाली पडल.
लहान गट मुलगे मीठ गव्हाणे विरुद्ध पाचल या दोन्ही टीमनी तयार राहायचं. लहान गट मुलगे मैदानावर या.
वडगाव फौजी bonus.
Bonus point.
नाही.
बोनस घ्या कोंडे.
बोनस. आठवते आणि कोणी यांची बोनस पाच आहेत, पाच पाच.
बोनस कोंडे.
चला चला.
Bonus plus 1 2 point.
पायावर लक्ष ठेव बस.
मुंडे आउट झालेले आहे आणि आपण जाणार आहोत मुलींचे खो खो पाहायला. इथं आपण पाहू शकता, इथे मुलांचं खो खो लहान गट आणि तिकडे मुलींचं खो खो चालू आहे. एका वेळेस मुलांचा खो खो चालू आहे आणि इकडे मुलींचाही खो खो चालू आहे. मग आधी मुलांचा पाहणार आहोत.